नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेसन पीठ न वापरता अगदी कुरकुरीत असे पकोडे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ एक तासभर भिजवून घेतलेला आहे. कोणताही तांदूळ घेतला तरी चालतो. तांदूळ घ्यायचा, स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घ्यायचा, त्यानंतर एक तास भिजवून घेतलेला आहे. एक तासानंतर हा तांदूळ आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचं आहे. भिजवल्यानंतर परत मी तांदूळ धुवून घेतलेले नाहीत. आता आपण या भांड्यामध्ये तांदूळ काढून घेतलेले आहेत. तांदळासोबतच थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये गेलेलं आहे, त्यामुळे मी इथे वरून पाणी टाकलेलं नाही. जर तुम्ही अगदीच तांदूळच काढून घेतला असेल, त्यामध्ये पाणी गेलं नसेल तर वरून थोडंसं पाणी टाकून घ्या, अगदी थोडंसं पाणी टाका आणि हे तांदूळ आपण वाटून घेऊया. त्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि मी ते तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं रवाळ असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता वाटलेलं हे तांदळाचं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी ते बॅटर एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता बॅटर काढून झाल्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बटाटासुद्धा वाटून घेणार आहोत. बटाटासुद्धा बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, मोठा होता, छोटे असतील तर दोन बटाटे घ्या. बटाटा उकडून घ्यायचे, त्यानंतर साल काढून त्याचे मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत. आणि बटाटे आपल्याला वाटून घ्यायचे. बटाटा वाटताना आपल्याला एकदम त्याची बारीक अशी पेस्टच बनवून घ्यायची आहे. यामध्ये बटाट्याचे तुकडे राहायला नको आहेत. आता वाटलेलं हे बटाट्याचं बॅटरसुद्धा आपण जे अगोदर तांदळाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्याच बॅटरमध्ये टाकून घ्यायचे. मी ते सगळं बटाट्याचं बॅटर काढून घेतलेलं आहे. आता बटाट्याचं बॅटर आणि तांदळाचं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे पूर्ण एकजीव होतील, दोन्ही बॅटर व्यवस्थित असे मिक्स होतील. त्यामुळे व्यवस्थित दोन तीन मिनटं आपण याला फेटून घेऊया, म्हणजे बॅटर पण छान होईल आणि दोन्ही बॅटर व्यवस्थित असे मिक्स होतील. त्यानंतर यात आपण बाकीचे साहित्य टाकून घेणार आहोत. मी ते चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर यात बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. परत मिक्स करताना मी हे हाताने मिक्स करून घेतलेले आहे. या बॅटरमध्ये आपल्याला दुसरं पाणी टाकायची गरज पडलेली नाही. जेवढं आपण वाटताना पाणी टाकलेलं होतं तेवढंच पाणी पुरेसे झालेलं आहे. बॅटर आपल्याला जास्त पातळही करायचं नाही. यामध्ये मी अगदी थोडासा ओवा टाकून घेते. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण ओवा टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते. ओवा टाकल्यानंतर परत याला मिक्स करून घेऊया.
आणि हे आपलं पकोडं बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. मी ते गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस आपण थोडासा मीडियम करून घ्यायचे आणि त्यानंतर हातानेच आपल्याला हे पकोडे असे टाकून घ्यायचे. पकोडे टाकल्यानंतर लगेचच मस्त असे फुलतात सुद्धा. तेलात सहज बसतील इतके आपण हे पकोडे टाकून घेतलेले आहेत. टाकल्यानंतर ते जवळजवळ टाकल्यामुळे थोडेसे एकमेकांना चिटकतात, पण तळल्यानंतर ते वेगळेसुद्धा होतात. याला आलटून पालटून सगळ्या बाजूने आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तळताना मात्र आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि खूप असे लालसरसुद्धा करायचे नाहीत. अगदी थोडासा आपल्याला कलर आल्यानंतर आपण हे पकोडे काढून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातील. आता आपले पकोडे हे तळून झालेले आहेत, सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कलर येतो आणि मस्त असे क्रिस्पीसुद्धा होतात. अशाच पद्धतीने मी इथे बाकीचे पकोडेसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि पकोडे तळून घेतल्यानंतर आपण हे काढून घेतलेले आहेत. हे पकोडे खायला खूप टेस्टी लागतात आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत. कोणीही जरी पहिल्या वेळेस बनवलं तरी अगदी परफेक्ट असे होतात, मस्त असे क्रिस्पी होतात. मी एक तुम्हाला यातला तोडून पण दाखवलेलं आहे, किती मस्त झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीचे एकदा पकोडे तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान होईल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.